ज्ञान विकास शिक्षण संस्था, कापशी बुद्रुक, तालुका लोहा, जिल्हा नांदेड व राष्ट्रीय सेवा योजना, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने संविधान सन्मान रॅलीचे आयोजन आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता संविधान दिनानिमित्त संविधान सन्मान रॅली आयोजित करण्यात आली. महात्मा फुले पुतळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा असा या रॅलीचा मार्ग होता. संविधान सन्मान रॅली आयोजितमध्ये महात्मा फुले शाळा नांदेडमधील विद्यार्थ्यांनी सहभागी घेतला. तसेच सायन्स कॉलेज महाविद्यालय नांदेड मधील विद्यार्थ्यांचा देखील सहभाग होता. यावेळी नांदेड खासदार रवींद्र चव्हाण, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, समाज कल्याण आयुक्त शिवानंद मिनगिरे उपस्थित होते.
या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे मार्गदर्शन आता आपण ऐकलेलं आहोत. तर महात्मा फुले पुतळ्याजवळून आपण रॅली काढलेली होती. या ठिकाणी हजारोच्या संख्येने विद्यार्थी या उत्साहाने सहभागी झालेले होते. मला या ठिकाणी आवर्जून एक आठवण येते की एजंट खोब्रागडे साहेबांनी जे सुरुवात केलेली आहे संविधान दिवसाची, ते 2005 मध्ये ते जेव्हा सीओ नागपूरला होते, त्या ठिकाणी संविधान दिवस बनवायचं त्यांनी सुरुवात केलेली होती. तर त्यांची या ठिकाणी आठवण करणं आपलं कर्तव्य आहे. तर महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे ते भारतामधून की जे संविधान दिवस जागृतीचा कार्यक्रम सुरुवातीला घेतलेला आहे. म्हणून आपण एजंट खोब्रागडे साहेबांना या ठिकाणी आठवण करू. तर या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक न्याय विभागाकडून 26 नोव्हेंबर ते 26 जानेवारी असे 2 महिने आम्ही कार्यक्रम घेणार आहोत सर. आणि प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक वसतिगृहामध्ये आमच्या संविधान प्रस्ताविकेचं वाचन होणार आहे. त्या ठिकाणचे सर्व विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. भाषण असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा रांगोळी स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, या माध्यमातून आमच्या संविधानाचे विचार प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. शासनाच्या निर्देशाप्रमाणे घर घर संविधान म्हणजे प्रत्येक घरामध्ये आमच्या संविधानाच्या प्रस्ताविकेची प्रत त्या ठिकाणी पोहोचली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन झालं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याचं अवगत झालं पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करत आहोत. आणि आताच आपल्या जिल्ह्याचे खासदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय खासदार महोदयांना मी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने संविधानाच्या प्रस्ताविकेची प्रत देऊन त्यांचा गौरव करण्यात येत आहे.
संविधान पुरस्काराचे जे वाटप करण्यात आले, काय सांगा संविधान दिनानिमित्त?
26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा आपण अंगीकार केलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यात फार मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपण या दिवसाचं स्मरण आज करतोय. आपल्याला आता 75 वर्ष झालेले आहेत. त्यानिमित्ताने आपण एक फार मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. समाज कल्याण विभागाने एक मोठी विद्यार्थ्यांची रॅली या ठिकाणी काढली आणि त्याचसोबत आपण महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण केलं आणि काही नागरिकांना प्रातिनिधिक स्वरूपात आपण घटनेच्या सरनाम्याचं वाटप पण केलेलं आहे. तर या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश आहे की संविधानाचं जे काय मूल्य आहे, घटनात्मक मूल्य आहे, याचं स्मरण आपल्या सगळ्या नागरिकांना झालं पाहिजे आणि त्यामुळे आपण हा दिवस साजरा केला. परंतु या निमित्ताने मी असं पण आवाहन केलं की हा आपण सेलिब्रेशन करत असलो तरी डेली लाईफमध्ये, रोजच्या जीवनामध्ये घटनेचा उद्देश पत्रिका जर आपण लक्षात ठेवली आणि त्या पद्धतीने जर वागलो तर आपल्याला खूप चांगला समाज घडवता येईल. याच्यापेक्षा दुसरा चांगला वस्तुपाठ आपल्याकडे नाही आहे. याच्यापेक्षा दुसरं दिशादर्शक जे काय आहे ते घटनेचा सरनामा आहे आणि त्यामुळेच आपण विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. आता ज्या वयोगटातले विद्यार्थी आहे, मला निश्चितपणे खात्री वाटते की या संविधानाबद्दल त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता तयार होईल. ते फार जागरूकपणे इथून पुढं संविधानाच्या काही गोष्टी असतील तर वाचतील, लक्षात ठेवतील आणि असे आपण नागरिक चांगल्या पद्धतीने निश्चितपणे घडू शकतो. तर मला वाटतं या कार्यक्रमामुळं निश्चितपणे अशा प्रकारचा एक चांगला संदेश जातो आणि त्या पद्धतीने पुढची त्यांची वाटचाल किंवा त्यांचं पुढचं मार्गक्रमण असेल याची मला निश्चितपणे खात्री वाटते. कारण ज्या पद्धतीचं नियोजन केले समाज कल्याण विभागाने आणि सामाजिक कार्यकर्ते पण उत्साहाने याच्यामध्ये साजरे झालेत. आपण या संविधान हर घर संविधान या मोहिमेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर वाटपाची सुरुवात करणार आहोत आणि त्याची सुरुवात आपण आज केलेली आहे. तर त्याचंही आपण आज सुरुवात स्टार्ट केलं आहे. तर मी संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की आपण याचं जे काय जागरण आहे किंवा याचं जे स्मरण आहे ते रोजच्या लाईफमध्ये करावं आणि आपल्याला एक घटनेप्रमाणे अभिप्रेत असलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला एक समाज या निमित्ताने घडवण्याचं मी आवाहन आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या निमित्त करतो. धन्यवाद.
प्रथम नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना समाज कल्याणच्या वतीने जय भीम. आज आपण संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले असून आज अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी मोठ्या उत्साहामध्ये, तसेच नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिक, आमचे सामाजिक कार्यकर्ते, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राहुल कर्डिले साहेब, तसेच माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी गायकवाड साहेब, तसेच माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय ॲडिशनल CO sir आणि समाज कल्याणचे, जिल्हा परिषद समाज कल्याणचे अधिकारी अवलवार साहेब, तसेच आमच्या सामाजिक न्याय विभागातून सेवानिवृत्त झालेले समाज कल्याण अधिकारी सन्माननीय अशोक गोडबोले सर, तसेच या ठिकाणी आपल्या समाज कल्याण विभागाकडून जो पुरस्कार दिला जातो असे आमचे भगवान ढगे सर आणि अनेक कार्यकर्ते, तसेच गणेश तादलापूरकर असतील, सुरेश हटकर दादा असतील, प्रफुल्लजी सावंत असतील, हे सर्व सामाजिक कार्यकर्ते उत्साहाने आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आजची रॅली ही महात्मा फुले पुतळ्याजवळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत मोठ्या उत्साहामध्ये हजारो विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी मनापासून समाज कल्याणच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आपण अमृत महोत्सवाच्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये घर घर संविधान या शासनाच्या शासन निर्णयानुसार आपण घराघरामध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा त्या ठिकाणी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचंच एक प्रायोगिक बेसवर माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने त्यांच्या हस्ते अनेक नागरिकांना या ठिकाणी आपण संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत दिलेली आहे. तसेच हा प्रोग्राम, हा कार्यक्रम आपण 26 नोव्हेंबर ते 26 जानेवारीपर्यंत कंटिन्यू आपण घेणार आहोत. समाज कल्याणचे शाळा असतील, जिल्हा परिषदचे शिक्षण विभागाचे शाळा असतील, आश्रमशाळा असतील, आदिवासी विभागाचे शाळा असतील, आमचे शासकीय वसतिगृह असतील, अनुदानित वसतिगृह असतील आणि विविध शासनाचे उपक्रम राबवणारे जे NGOज असतील, त्या सर्व ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन, संविधानाच्या निमित्ताने भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा या सर्व स्पर्धेचं आयोजन आम्ही 26 जानेवारीपर्यंत करणार आहोत. तरी आमच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या मोठ्या पद्धतीनं सहभागी व्हावेत आणि या अमृत महोत्सवामध्ये आपली नोंद व्हावी म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सर्वांना अमृत महोत्सवाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की बाबासाहेबांचे विचार आपल्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे. प्रत्येक घरामध्ये संविधानाची प्रत असायला पाहिजे. म्हणून मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांनी जे मसुदा समिती तयार करून भारताला जे संविधान दिलेलं आहे 26 नोव्हेंबर 1949 रोजी, आज मागचे 75 वर्ष त्याला पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि आज महाराष्ट्रभर संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. आणि निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हेतूने सर्व गोष्टीचा विचार करून काटेकोरपणे सगळ्या गोष्टी त्या संविधानामध्ये आल्या पाहिजे आणि सर्व वंचित घटकांना न्याय मिळाला पाहिजे, बहुजन समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून संविधान बनवलं. आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलं त्या संविधानावरच संपूर्ण भारत देश या ठिकाणी चालत आहे, संविधानाचा आदर करत आहे. निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारताला दिलेलं आहे त्याची उत्स्फूर्त ऊर्जा आजही सर्व लोकांना मिळते. मला वाटतं की शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान पुस्तिका आहे ती प्रत्येक घरामध्ये एक संविधान पुस्तिका पोहोचली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक भारतीय नागरिकांना त्या संविधानाचा संपूर्ण अभ्यास झाला पाहिजे.